BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर शहरातील हकीमी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून शस्त्रक्रिया होऊन मरण पावलेल्या महिला रुग्णांच्या नातेवाईकांना 40,000 रुपयांची मागणी करत मृतदेह हा तब्बल 6 तास अडकवून ठेवल्याची घटना मलकापूर शहरामध्ये घडल्यानं नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया आता उमटत आहे. याबाबतची माहिती रुग्णांच्या नातेवाईकांनी शिवसेना उबाठा शहर प्रमुख गजानन ठोसर, नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांना देताच त्यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन मृतदेह पैशांसाठी अडवून ठेवल्याचा जाब विचारत हॉस्पिटल तोडफोडीचा इशारा देऊन मृतदेह उचलून नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. काल रात्री उशिरापर्यंत हा प्रकार चाललेला होता.
भाऊ, मग डॉक्टर साहेब, सर्वात महत्त्वाचं मग हे जे 40,000 रुपयाचं माजवणं चालू आहे सगळीकडे, तर याच्याकरता तुमचं काय म्हणणं आहे की असं काय झालेलं आहे नेमकं हे?
या घटनेचं मी हॉस्पिटलच्या वतीने पूर्णपणे खंडन करतो आहे. ही चुकीची अफवा चालू आहे. मृतदेह कोणत्याही पद्धतीने अडवलेला नाही. महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत ज्याही पेशंटचा आपण उपचार करत असतो त्याचं जर अप्रुव्हल जर पूर्ण असलं तर कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही. फक्त हा त्रास एक्सेप्शनल केसमध्ये असा झाला की याचं ETI घेतलेलं होतं, इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन इन्फॉर्मेशन या नात्याने. तर ही पूर्णपणे अफवा आहे आणि जी प्रोसेस जोपर्यंत ज्या प्रोसेसला वेळ लागेल तितका वेळ हा द्यावाच लागेल तुम्हाला हॉस्पिटलला. आणि तो वेळ लागला कारण की गव्हर्नमेंटचा स्टाफ इथं 9 वाजता 9:30 वाजता इथं आला, 9:10ला, आणि 9 वाजून 45 मिनिट सॉरी 9 वाजून 35 मिनिटाला मृतदेह हा त्यांच्या ताब्यात दिला. म्हणजे
आता मला एक सांगा, तुम्ही इथे काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी इथे आले होते, त्यांनी काही केलं तर ही अशी घटना झालेली आहे की नाही?
हां.
पहिले याच्यापासून सुरुवात करा मग, की काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी, काही समाजसेवक.
नाही, मी सांगतो, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि जे समाजसेवक राजकीय समाजसेवक जे आहेत ते जे आले होते तर त्यांना पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला होता. नातेवाईक आम्हाला वारंवार डिस्चार्ज करण्यासाठी हे करत होते. मी त्यांना स्वतः वैयक्तिक मी पेशंटच्या नातेवाईकांशी बोललो इथे की जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला वेळ लागेल. गव्हर्नमेंटचा माणूस आल्यानंतर मला 20 मिनटं द्या, 20 मिनटात मी तुमचा मृतदेह तुमच्या ताब्यात देतो. आणि 9 वाजून 10 मिनिटाला आरोग्य मित्र हॉस्पिटलला हजर झाले आणि 9 वाजून 35 मिनिटाला पेशंट आम्ही हँडओव्हर केला.
मग याचा 40,000चा मामला नेमका काय आहे त्यात?
40,000चा मी पूर्णपणे या गोष्टीचं खंडन करतो आहे. माझ्या हॉस्पिटलला CCTV कॅमेरे आहेत. माझ्या हॉस्पिटलच्या कोणत्याही स्टाफने किंवा कोणत्याही डॉक्टरने त्यांना पैशाची मागणी केलेली नाही किंवा कोणता.
हां, ओके साहेब.
कमलबाई इंगळे, शिराढोण, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाण्यातील एक वृद्ध महिला 5 एप्रिलला हकीमी या हॉस्पिटलमध्ये हात आणि पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे इलाजासाठी भरती केली होती. परिस्थिती एकदम गरिबीची असल्यामुळे महात्मा फुले या योजनेअंतर्गत त्यांचा तिथे इलाज झाला, परंतु आज दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आल्यामुळे सकाळी 4 वाजता त्या वारल्या. त्यांच्या मृत्यूदेह घेण्यासाठी त्यांचे नातेवाईक गेले असता या हकीमी हॉस्पिटलच्या प्रशासनाने त्यांना 40,000 रुपये मागितले.
त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला, मला आणि आमचे शहर प्रमुख गजानन ठोसर उबाठाचे त्यांना बोलावलं. आम्ही तिथे गेलो. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही जर इलाज महात्मा फुले योजनेअंतर्गत केला तर पैसे कशाचे मागताय? ते म्हणे नाही, आम्हाला 40,000 रुपये पाहिजे तरच आम्ही बॉडी देऊ. त्यावेळी आम्ही तिथे गरम झालो. आम्ही सांगितलं की इतकं चांगलं हॉस्पिटल झालेलं आहे, आम्हाला तोडायला नका लावू. जर तुम्ही आम्हाला आमच्या हातात आमचा मृतदेह दिला नाही तर आम्ही इथले तोडफोड करू. आणि आम्ही तिथली त्या बाईचा मृतदेह आमच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला आणि त्यांना सांगितलं की पैसे मिळणार नाही, जर योजनेमध्ये तुम्ही पैसे घेतले तर परत पैसे घ्यायचा काही संबंध येत नाही. माझं
भाऊ, आता एक गोष्ट सांगा तुम्ही, सध्या पुण्यालाही असंच एक मोठी घटना झाली होती आणि आता एक मलकापूरला हकीमी हॉस्पिटलला एक घटना झाली, तर तुम्हाला असं वाटतं का की हे खाजगीमध्ये असं सगळं सगळीकडे चालू आहे असं?
हा मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, हो, सगळीकडे असंच चालू आहे. काही आमचे संबंध असल्यामुळे जास्त बोलता येत नाही, परंतु मी प्रत्येक मलकापूर शहरातल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठेही लूट असेल तर मला तुम्ही बोलवावं. आम्ही आमचे मित्र गजानन ठोसर आहे, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आणि हे जे पैशाच्या नावावर लूट करता, शासनाची फसवणूक करता आणि गरिबांना लुटता, त्यांना आम्ही वठणीवर करू. ही बाई आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही न्याय दिला, तसं प्रत्येकाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू.